सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरीनाम सप्ताह, श्री क्षेत्र कवठळ, तालुका चिखली, जिल्हा बुलढाणा. प्रेक्षेपण आपल्या आवडत्या गजर किर्तनाचा या YouTube चॅनलवर.
पावसाळ्यामध्ये काय होतं की मग असं झाले, अशी परिस्थिती झाली समजा की पाऊस नाही पडला की मग हे पाऊस कधी येणार आपण स्वतःहून कसं ओळखायचं की ते एक सांगतो. या झाडावर ज्या चिमण्या बसलेल्या असतात या चिमण्या काय करतात की जिथं जिथं धूळ आहे किंवा रानात धूळ असले की त्या धुळीमध्ये चिमण्या काय करतात, त्या धुळीनं अशी चिमण्या आंघोळ करतात. जर चिमण्यानं धुळीनं आंघोळ केली की समजायचं 3 दिवसाला पाऊस येतो. म्हणून ही देखील गोष्ट सगळ्यांनी लक्षात ठेवायची. आणि तुम्ही जर धुळीनं आंघोळ करायला केलेले बघितले की समजायचं इथं जवळपास तळं आहे का एखादं, ते तळं तुमचं मात्र भरणार, म्हणून एवढं लक्षात ठेवायचं. ही गोष्ट मात्र सगळ्यांनी लक्षात ठेवायची. तसेच पावसाळ्यामध्ये शेतात गेल्याच्या नंतर किंवा आपण गच्चीवर उभा आहे किंवा सकाळी उठल्या उठल्या काय होतं, विमानाचे आवाज येतात. एरवी विमानाचा आवाज येत नाही. मग विमानाचा आवाज कधी होतं, ज्या दिवशी आभाळ येतं आणि आभाळ आल्याच्या नंतर पाण्याचे ढग असले वरी त्यावेळेसच विमानाचा आवाज येतो. मग आता इथून पुढं तुम्ही काय करा, लक्षात ठेवायचं, रात्री समजा एखाद्या दिवस गच्ची उभा राहिला असतो किंवा सकाळी सकाळी किंवा शेतात गेल्याच्या नंतर विमानाचा आवाज आला की समजायचं 72 घंट्यात पाऊस पडतो. कारण की विमान यंत्रणा ही रडार यंत्रणेवर चालते. मग काय होतं, ज्या ज्या वेळेस बाष्पाचे ढग वरी असले की काय होतं, विमान यंत्रणा थोडी खाल्ल्या मार्गाने जाते, मग नेमका त्याचा ध्वनी आपल्याला ऐकू येतो. म्हणून हे देखील पाऊस पडण्याचं कारण आहे. म्हणून ही गोष्ट देखील लक्षात ठेवायची. तसेच आता इथं हे जसा तुमचा इथं सप्ताह होता आणि सप्त्याला सकाळी सकाळी 4 वाजता काय असतं, काकडा भजन असतं. आणि काकडा भजन इथं बाजूला 3-4 किलोमीटर गाव कोणतं आहे, हां, मेरा बुद्रुक आहे ना, हो मेरा. तर तुमच्या इथल्या काकड्या भजन, या काकड्याच्या जे सकाळी 4चं जे भजन चालू असतं, मग त्या मेरा बुद्रुकला कधी तुमच्या इथला लाऊडस्पीकरचा आवाज जात नाही. पण ज्या दिवशी पाऊस येणार आहे त्या दिवशी मात्र काय असतं, इथं बाष्पाचे ढग असले की तिथल्या गावातल्या लोकांना तुमच्या काकड्याच्या आरतीचा आवाज जातो. नसता तिथं समजा काकडा आरती चालू असली तर तुमच्या गावाला आवाज येतो. तशी परिस्थिती समजा झाली की हे देखील पाऊस येण्याचं कारण हे लक्षात ठेवायचं. म्हणून कारण की ज्या ज्या वेळेस बाष्पाचे ढग वरी असले की ध्वनी आपल्याला ऐकू येतो. उदाहरण सांगायचं झालं तर एक आमच्या इथलं आमच्या गावापासून कंप्लीट रेल्वे ट्रॅक म्हणजे रेल्वेची पटरी जवळपास 11 किलोमीटर अंतर आहे. मी आमच्या गावातल्या शेतकऱ्यांना काय केलं की मी सांगून टाकलं की तिथून काय होतं, दररोज 7:30 वाजता हायकोर्ट शेलूतून जाते आणि ती रेल्वे कंप्लीट 7:30ला निघते, म्हणजे 7:30ला शेलून त्या तिथून जाते. पण आम्हाला त्या हायकोर्टचा दररोज आवाज येत नाही, पण ज्या दिवशी पाऊस येणार आहे मग त्या दिवशी काय होतं, नेमकं आभाळ आलं की त्या रेल्वे जायला आमच्या गावात सगळ्यांना आवाज येतं. मग मी त्या शेतकऱ्यांना सांगितलं रेल्वेचा आवाज आला की समजायचं 72 घंट्यात पाऊस येणार, म्हणून हे देखील पाऊस येण्याचं कारण आहे. असे वेगवेगळे कारणं मी माझ्या शेतकऱ्याच्यासाठी शोधून काढले. त्यानंतर सप्टेंबर ऑक्टोबर महिन्यामध्ये शेतात गेल्याच्या नंतर तुमच्याकडे दव म्हणतात का दड म्हणतात? दव दड, आमच्याकडे वदाड म्हणतात त्याला. तर दव ज्या म्हणजे काही भागामध्ये दव म्हणतात, काही भागामध्ये दड म्हणतात आणि काही भागामध्ये वदाड म्हणतात. तर ज्या दिवशी काय होतं, दव पडतं, दड पडतं, वदाड पडतं, आपण शेतात गेला की आपले पाय ओले होतात आणि एखाद्याच्या घरी पत्र असले तर पत्रावर पाणी अंगणात पडतं की समजायचं त्या दिवशी पाऊस येणार नाही. म्हणून ही गोष्ट सगळ्यांनी लक्षात ठेवायची ऑक्टोबरमध्ये आणि नोव्हेंबरमध्ये. आणि ज्या दिवशी दव पडत नाही, दड पडत नाही, वदाड पडत नाही त्या दिवशी मात्र पाऊस येतो, हे देखील सगळ्यांनी लक्षात ठेवायचं. आता आणखीन एक सांगतो की
सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरीनाम सप्ताह श्री क्षेत्र कवठळ, तालुका चिखली, जिल्हा बुलढाणा. प्रेक्षेपण आपल्या आवडत्या गजर किर्तनाचा या YouTube चॅनलवर.